सुमारे 52 लाख महिलांच्या खात्यावर 3,000 रुपयांचा हप्ता देण्यात आला. एखाद्या डेबिट योजनेतून 1 कोटी 59 लाख लाभार्थींना थेट लाभ त्यांच्या खात्यात देण्याची ही देशातली सर्वात मोठी योजना आहे. या कार्यक्रमातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांवर निशाणा साधला. लाडकी बहीण योजनेतून सुमारे 2 कोटी महिलांना दरमहा दीड-दीड हजार रुपये देण्याची घोषणा महायुती सरकारने केली होती. यापूर्वी 17 ऑगस्टला 1 कोटी 7 लाख महिलांच्या खात्यावर 2 महिन्यांचे 3,000 रुपये देण्यात आले. आता याच योजनेतून ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेल्यांना सुमारे 52 लाख महिलांच्या खात्यावर 3,000 रुपयांचा हप्ता देण्यात आलाय. आज जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्यासाठीचे एकूण 3,000 रुपये पाठवले जाणार असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. नागपूरच्या रेशीमबाग मैदानावर राज्य सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचा कार्यक्रम आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये सुरू झाला. या कार्यक्रमात तटकरेंनी ही माहिती दिली. या कार्यक्रमामध्ये महिलांची उपस्थिती एवढी होती की मंडपात बसायलाही जागा शिल्लक राहिली नाही. अखेर शेजारच्या सुरेश भट सभागृहामध्ये महिलांच्या बसण्याची व्यवस्था करावी लागली. आदिती तटकरे म्हणाल्या, 17 ऑगस्टला लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या टप्प्याच्या निधीचे 3 हजारांचे वाटप झाले. त्यावेळी सुमारे 1 कोटी 7 लाख महिलांच्या खात्यात हे पैसे टाकले गेले. आज 52 लाख महिलांच्या खात्यावर हे पैसे पाठवण्यात आले. म्हणजेच योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत 1 कोटी 59 लाख महिलांच्या खात्यामध्ये 3,000 रुपये राज्य सरकारने टाकले आहेत. एखाद्या डेबिट योजनेतून 1 कोटी 59 लाख लाभार्थींना थेट लाभ त्यांच्या खात्यात देण्याची ही देशातली सर्वात मोठी योजना आहे. या कार्यक्रमातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांवर निशाणा साधला. ते म्हणाले, ही योजना सुरू झाली तेव्हा विरोधकांनी त्यावर टीका केली. ही योजना अंमलात येणार नाही, 10% महिलांना पैसे मिळणार नाही अशी वल्गना महाविकास आघाडीचे नेते करत होते. महिलांना विचारा, खात्यात पैसे पोहोचले की नाही? महिलांना सांगा, ladki bahin आणि इतर सर्व थेट लाभाच्या योजना सुरू ठेवायच्या की नाही? बहिणींनो, तुम्ही म्हणता योजना सुरू ठेवा, मात्र काँग्रेस पक्षाचे अनिल वडपल्लीवार हे कोर्टात गेले. त्यांनी लाडकी बहीण योजना आणि इतर सर्व योजना बंद करण्यासाठी कोर्टाचा दरवाजा वाजवला. हे तेच अनिल वडपल्लीवार आहेत जे नागपूर लोकसभा मतदारसंघातून नाना पटोले यांचे निवडणूक प्रमुख होते. ते विकास ठाकरे यांचे निवडणूक प्रमुख सुद्धा होते. तेच अनिल वडपल्लीवार सुनील केदार यांचेही खास मित्र आहेत. त्यांनी योजना बंद करण्याची मागणी कोर्टात केली आहे. बहिणींनो, जोपर्यंत तुमचा देवा भाऊ इथे उभा आहे, न्यायालयात या योजनांवर गदा येऊ देणार नाही, असं फडणवीसांनी म्हणताच महिलांनी एकच जल्लोष केला.